श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो. माझ्याच आयुष्यात असं का घडतं? माझ्याच आयुष्यात असं का घडतं या प्रश्नाचं उत्तर अनेकदा आपल्याला असं वाटतं की जीवनाचा उद्देश हा खूप मोठा असला पाहिजे किंवा एकच असला पाहिजे. या दोन्ही गोष्टी चुकीच्या आहेत. सचिन तेंडुलकरच्या जीवनात उद्देश क्रिकेट खेळणं क्रिकेट खेळणं हा आहे, पण हाच आहे का? त्यांच्यामुळे त्यांच्या मित्राच्या आयुष्यात फरक पडला असेल, त्यांच्या मुलांच्या आयुष्यात फरक पडला असेल, अनेक कार्य त्यांनी अशी केली असतील जी आपल्याला माहीत पण नाहीत. समाजसेवा असेल, मग फक्त क्रिकेट खेळणं हा त्यांचा जीवनाचा उद्देश होऊ शकत नाही. ज्या ज्या ठिकाणी काम करताना तुम्हाला आनंद प्राप्त होतो तो जीवनाचा उद्देश समजा. अनेकदा जीवनाचे उद्देश बदलून जातात. खरं तर उद्देश बदलत जात नाही, तर पुढची पायरी येत असते. यावर उपाय म्हणून मी एक सर्वे केला. मी अनेकदा प्रश्न विचारले की तुम्हाला काय वाटतं, तुमच्या जीवनाचा उद्देश काय आहे? ज्यांना प्रश्न विचारले त्यात काही अशी लोकं होती ज्यांनी महान कार्य केली होती, काही जण सर्वसामान्य लोकं होती. एका सदहस्ताला जेव्हा मी प्रश्न विचारला की तुमच्या जीवनाचा उद्देश तुम्हाला काय वाटतो, खरं तर हे मोठे समाजसेवक, अनेक बक्षिसं पारितोषिकं मिळवलेले, अनेक पुरस्कार मिळवलेले, ते थांबले. फार अवघड प्रश्न आहे, पण अत्यंत मला असं वाटतं की माझ्या जीवनात उद्देश हाच आहे, जी लोकं माझ्या संपर्कात येतील त्यांच्या जीवनात आनंदाची निर्मिती करणं, त्यांचं जीवन आनंदी बनवणं हाच माझ्या जीवनाचा उद्देश आहे. आणि जाताना मला या म्हणाले, खरंच या प्रश्नावर विचार करायला हवा. आर्थिक क्षेत्रात काम करणाऱ्या एका उच्च पदस्थ गृहस्थाला मी प्रश्न विचारला की तुमच्या जीवनाचा उद्देश काय आहे वाटतो? खूप विचार करून त्यांनी मला दुसऱ्या दिवशी उत्तर दिलं. मला म्हणाले, प्रत्येकाच्या आयुष्यात समृद्धी तयार करणं हा माझ्या जीवनाचा उद्देश असावा असं मला वाटतं आणि ते करताना मला फार आनंद होतो. त्यात मला काही मिळालं नाही तरी चालेल, पण जेव्हा एखाद्याला मी आर्थिक समृद्धी मिळवून देतो माझा तो दिवस खूप चांगला जातो. त्या दिवशी मला खूप जास्त आनंद मिळतो. त्या रात्री मला छान झोप लागते. तिसऱ्या तरुणाला मी प्रश्न विचारला, तुला काय वाटतं तुझ्या जीवनाचा उद्देश काय? ही अशी व्यक्ती आहे जिला ट्रेकिंग आवडतं, जंगलाची सैर आवडते, कायम भटकंती आवडते. त्याने फारसा विचार न करता सांगितलं, जो आहे तो क्षण आनंदाने एन्जॉय करायचा, जीवन आनंदाने उपभोगायचं, हाच माझ्या जीवनाचा उद्देश.
कुणी सांगितलं की चांगलं सुदृढ शरीर तयार करणं हा माझ्या जीवनाचा उद्देश आहे, तर सर्वसामान्य कुटुंबातील एका माणसाने सांगितलं की चांगलं चुंगलं करणं, घरच्यांना खायला घालणं, आपण खाणं आणि व्यवस्थित पचवणं. खरं तर मला हसूच आले, पण विचारांती वाटलं हाही उद्देश असू शकतो. एका राजकारणाने मला सांगितले, माझी टीम लीड करणं, त्या सर्वांना चांगलं आयुष्य मिळेल याची व्यवस्था करणं आणि सर्वात महत्त्वाचं त्यांच्यामार्फत माझ्या देशात, माझ्या समाजात काहीतरी चांगलं निर्माण करणं हा माझ्या जीवनाचा उद्देश वाटतो. एका आर्टिस्टला मी विचारल्यानंतर आर्टिस्ट विचारात पडला. अनेक वेळ हा शांतच होता. मग त्याने सांगितलं, रोज काहीतरी क्रिएटिव्ह, सर्जनशील काम करायचं जे कोणी केलं नाही, हाच माझ्या जीवनाचा उद्देश आहे असं मला वाटतं. यात मला आनंद येतो. अंधश्रद्धा निर्मूलनासाठी काम करणाऱ्या एका गृहस्थाला मी विचारले, तुमच्या जीवनाचा उद्देश काय अस वाटतो? फारसा विचार न करता त्याने शिस्तबद्ध पद्धतीनं मला उत्तर दिलं. ते म्हणाले, आपल्या आजूबाजूला अनेकांच्या मनात अंधश्रद्धामुळे विनाकारण भीती तयार झालेली आहे. अनेक गोष्टी आपण का करतो हे त्यांना माहितीच नसतं. फक्त मला कोणीतरी सांगितलं म्हणून मी करत असतो, पुढचा करतो म्हणून मी करतो. हे जे कारण त्याच्याकडे असतं त्याच्या मनात जागृती आणणं, त्यांना विज्ञाननिष्ठा श्रद्धा कशी ठेवावी हे शिकवणं हेच माझ्या जीवनाचं धैर्य आहे. रोज मी एका माणसाच्या मनात जरी हे पेरू शकलो तरी मला असं वाटतं माझ्या जीवनाचं उद्दिष्ट पूर्ण झालं. त्याचा मार्ग योग्य की अयोग्य, ते जे काम करतात ते योग्य की अयोग्य हा नंतरचा भाग, परंतु मला सर्वात चांगलं काय जाणवलं की त्या व्यक्तीला कमीत कमी काय करायचं आहे आणि काय करायचं नाही आहे हे माहिती होतं. अनेकांना यात विषयात गोंधळ असतो की मला नक्की करायचं काय. एका शिक्षकाला मी विचारलं की तुमच्या जीवनाचं उद्दिष्ट काय? तेव्हा ते शांत बसले आणि हळूच म्हणाले, माझ्या शाळेचा निकाल शंभर टक्के लागणं हाच माझ्या जीवनाचा उद्देश असावा. एका चांगल्या शिक्षकाच्या जीवनासाठी उद्देश सर्व मुलांनी पास व्हावं, शंभर टक्के रिझल्ट लागावा हा असावा की माझ्या वर्गात शिकणारा प्रत्येक मुलाची विचारसरणी वाढावी, त्यांना स्वतःची मतं मांडता यावीत, त्यांची विचारसरणी विकसित व्हावी हा असावा. खरं तर या विषयाला प्रत्येकाने वेळ द्यायला पाहिजे. आज मी जे काम करतोय हा जर माझ्या जीवनात उद्देश मांडला तर त्यात काय झालं नंतर मला वाटेल की माझ्या या विषयावर तरी उद्देश पूर्ण झाला. घरात मोलकरणीचं काम करणाऱ्या बाईला मी विचारलं, बाई तुला काय वाटतं, तुझ्या जीवनाचा उद्देश काय असावा? तिचे शब्द वेगळे होते, पण शब्दांचा अर्थ असा होता की मला माझ्या मुलांच्या जीवनाचा स्तर उंचावायचा आहे. मला आश्चर्य वाटलं, ही अशिक्षित फारशी न शिकलेली, जी लोकांकडे धुनी भांडी करून पैसे घेऊन जाते, तिच्या मनात या विषयाविषयी खूप क्लॅरिटी होती की मला माझ्या घरच्यांना जीवनाचा स्तर उंचावायचा आहे. खरं तर हा प्रत्येकाने विचार करायला हवा. तुम्ही जर व्यावसायिक असाल तर उत्तम. व्यावसायिक बनणं हा माझ्या जीवनाचा पहिला उद्देश असेल का? मी जर डॉक्टर असेल तर माझ्याकडे येणारा पेशंट कमीत कमी वेळेत बरा कसा होईल हा माझा उद्देश असेल का? मी जर गृहिणी असेल तर प्रत्येकाची तब्येत, प्रत्येकाची प्रकृती निरोगी राहण्यासाठी त्यांना चविष्ट आणि पौष्टिक अन्न मी देऊ शकेन का? तुम्ही ज्या व्यवसायात, ज्या कामात, तिथे सर्व उत्कृष्ट जागेत मला पोचता येईल का? सर्वात महत्त्वाचं, हे सर्व करताना मीही प्रोसेस एन्जॉय करतो का? मला आनंद मिळतो का? एक मात्र मोजमापाची पट्टी आहे. तुमच्या जीवनात उद्देश तुम्हाला मिळाला की नाही हे यावर अवलंबून आहे की तुम्ही तुमचे काम रडखडत करता, वैतागून करतात का अतिशय मोजमजेत करतात. अनेकदा आपल्या नाआवडीचे काम समोर येतं, त्यावेळेस अनेक जण नाराज होतात. अरे, हे काम करण्यासाठी माझा जन्मच झालाय का? मी हेच करत बसायचं का? त्यावर एका कंपनीच्या डायरेक्टरने खूप चांगलं वाणाय सांगितलं. इंग्रजीमध्ये ते असं म्हणाले की instead of finding industrial work, find interest in work. म्हणजेच आवडीचं काम हुडकण्यापेक्षा कामात आवड तयार करा. तसंच आहे आपल्याला मिळणाऱ्या कामामध्ये, आपल्याला मिळणाऱ्या रोजच्या घटनांमध्ये, लोकांमध्ये सर्व गोष्टी आपल्या मनाप्रमाणे घडणार नाहीत, पण आपण जर त्या कामात आवड तयार केली तर नक्कीच फरक पडेल. आवड की डोकेदुखी याबाबत मला अतिशय मनोरंजक किस्सा सांगायला आवडेल. अनेक वर्षापूर्वीची गोष्ट आहे. आपल्या घरात माझ्या लहान बहिणीचं लग्न होतं. आमच्या घरात माझ्या लहान बहिणीचं लग्न होतं. लग्नाच्या अगोदर खरेदी असते, त्याला बस्ता म्हटलं जातं. बस्ता म्हणजे साड्या, अनेक कपडे खरेदी करणे. सर्व महिला वर्ग खरेदीला चालला होता आणि मला पण त्यांनी बरोबर घेतलं. माझे मामा तिथे होते. ते जाताना हळूच म्हणाले, जाताना ही ॲनासिनची गोळी घेऊन जा, कारण तिथे डोकं दुखणार. मला तोच अनुभव आला. त्या सगळ्या गोंधळात मला रुची नव्हती, पण काही वेळाने मी बघितलं त्या दहा बारा बायकांमध्ये एकच पुरुष होता जो त्यांना वेगवेगळ्या साड्या दाखवत होता. तो मात्र न कंटाळता, न वैतागता प्रत्येकाची आवड ओळखून त्यांना आवडणारी साडी, त्यांना आवडणारा रंग, त्यांना आवडणारं पोत सहजतेने काढून देत होता. कदाचित वर्षानुवर्ष हे काम तो करत असेल. माझ्या मनात एक विचार शिवून गेला.
जर एखादं काम या व्यक्तीला आवडलं तर मला का आवडत नाही? जर एखाद्या कामात, एखाद्या विषयात जगातल्या बाकी लोकांना लोकांना आवड निर्माण होऊ शकते तर मला त्यात आवड का निर्माण होऊ शकत नाही? मीही जाऊन त्यात बसलो आणि मग माझाही वेळ कसा गेला कळलंच नाही. अनेक विद्यार्थ्यांना मी गणिताविषयी तक्रार करताना बघितलंय. आम्हाला गणिताची आवड नाही, आम्हाला गणित आवडत नाही. पण आपल्या आजूबाजूचे अनेक जण आहेत ज्यांना गणित आवडतं. जर अजून कोणाला गणित आवडतं, अजून कोणाला गणिताची रुची येते, अजून कोणाला गणिताचा आनंद मिळतो तर मला का येत नाही? हा एक मात्र प्रश्न स्वतःला विचारला तर तुमचं गणित सुटेल. आपोआप गणिताची रुची वाढायला सुरुवात होईल. आपण जेव्हा असे प्रश्न विचारतो आणि समोरचा येणारा डोंगर चढायला लागतो, आपोआप आपल्याला आपल्या जीवनाचा उद्देश मिळतो. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? आवडली असेल व्हिडिओला लाईक करा. जो कोणी चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, शेवटपर्यंत जर तुम्ही व्हिडिओ बघितला असेल तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला मात्र विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.